अभिनंदन, अभिनंदन. आता एक नवीन सुरुवात होईल, जी तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद घेऊन येईल, जे तुमच्या मनोबलाला वाढवेल, तुमच्यासाठी सकारात्मक असेल. ती आहे दिव्य शक्ती, परमेश्वराची, स्वामींची दिव्य शक्ती, जी उद्यापासून तुमच्या आयुष्यात नवीन क्रम चालू करेल, जो तुम्हाला नवीन आशीर्वाद, नवीन संधी आणि नवीन आनंदाच्या बातम्यांनी भरणार आहे. जर तुम्हीही स्वामी भक्त आहात तर Shree Swami Sandesh तुमच्यासाठी उद्यापासून एक नवीन शृंखला सुरू करत आहे, ज्यात तुम्ही तुमचे आनंद प्राप्त कराल. तुमचे नाव घेतले जाईल, कुणीही एक निवडल्या जाईल जो स्वामींचा प्रिय बाळ असेल, त्याचे नाव संदेशाद्वारा घेतल्या जाईल. तुम्हीही ते भाग्यवान विजेता असू शकता, कारण त्यांची जीत, त्यांची ती विजयाची तारीख स्वतः स्वामी तयार करणार आहेत आणि त्यांना भाग्यवान विजेता घोषित करणार आहेत. कारण खरोखर त्या व्यक्तीवर स्वामींची कृपा अढळ राहील आणि त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण होतील, जे स्वामींच्या ध्यानात, नामात आणि संदेशात एकाग्रचित्ताने ऐकत असतील. जर तुम्हालाही तुमचे नाव ऐकायचे आहे, तुम्हाला विजेता व्हायचे आहे, तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद निरंतर हवा आहे, तर कमेंट्समध्ये होय मी सज्ज आहे आणि Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करा. देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. अभिनंदन. तुझ्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश जर तुझ्या मनावर सकारात्मक परिणाम करू शकतो तर तुझ्यासाठी आनंदाची बातमीही देऊ शकतो. तू जर एकाग्र मनाने पुढील काही मिनिटे या संदेशाला दिलीत तर पुढील काही वर्षे तुझ्यासाठी निरंतर आशीर्वादाची, आनंदाची आणि तुझ्या इच्छा पूर्ण करणारी असतील. मला माहीत आहे, कधीकधी काही काळोख, कधीकधी काही अशा नकारात्मक गोष्टी तुमच्या आजूबाजूला असतात ज्या तुमच्यावर नकारात्मक परिणाम करतात, तुम्हाला मागे ठेवू पाहतात. तुमच्या मनातील चांगले विचार हरवल्यासारखे वाटू लागते आणि तुम्ही त्या सर्व गोष्टींना स्वाधीन असता. जेव्हा अंधार आणि काही नकारात्मक ऊर्जा तुमच्यावर प्रभाव दाखवू लागतात तेव्हा निश्चिंत राहा. देवाचे नामस्मरण करा. देवाचे नामस्मरण केल्यामुळे तुम्ही काही काळातच स्वतःला सकारात्मक अनुभव कराल. जेव्हा तुम्ही हे संदेश ऐकत असाल तेव्हा याचाही तुमच्या मनावर, तुमच्या जीवनावर सकारात्मक परिणाम होईल. जर तुम्ही आजपर्यंत हे अनुभवले असेल की तुम्ही संदेश ऐकत असतानाच तुमच्यासाठी कुठून तरी आनंदाची बातमी आली, जर तुम्ही एखादा आनंद प्राप्त केला तर होय म्हणून ते स्वीकार करा. आणि जर तुम्हाला हे संदेश आवडत असतील तर देवाचे धन्यवाद करा, कारण देव तुमच्यापर्यंत तेच पाठवतो जे सकारात्मक आहे, जे चांगले आहे आणि जे काही नकारात्मक आहे, काळे आहे, काळोखाने भरलेले आहे, मग ते विचार असोत की काही लोक असोत, ते देव तुमच्यापासून वेगळं करण्यासाठी तुम्हाला आशीर्वादाने भरतो. कधीकधी तुमचे मन नकारात्मकतेकडे वळते. काही कार्य असे सापडते जे तुम्हाला अशा नकारात्मक ऊर्जेने भरते जे तुमच्यासाठी नाही किंवा जे तुमच्यासाठी त्रासदायक असू शकते. म्हणूनच काही काळ विलंब झाला तरी चालेल, पण चांगले कार्य निवडा, चांगले प्रयत्न करा. तुमच्या मनाला सकारात्मकतेने भरण्यासाठी परमेश्वराचे दैवी आशीर्वाद स्वीकार करा. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद मी तुम्हाला प्रदान करतो, कारण कधीकधी काही लोक तुमचा विरोध करत असतात आणि तुमच्या मागे अशा काही गोष्टी पाठवत असतात ज्यामुळे तुम्ही मागे राहावे किंवा ती नकारात्मक ऊर्जा नेहमीच तुम्ही धरून ठेवावी यासाठी प्रयत्न देखील करतात. पण आज मी तुम्हाला या संदेशाच्या माध्यमातून जागृत करू पाहतो. कधीकधी तुम्ही त्यांना आपले सर्वात जास्त हितचिंतक मानता, पण तेच लोक तुमचा विरोध करतात किंवा तुम्हाला अशा विरोधी दिशेने पाठवतात जिथे तुमचा वेळ, तुमचा पैसा आणि तुमचे नुकसान ठरलेले असते. म्हणूनच शांत राहा, मन एकाग्र करा, परमेश्वराचे ध्यान करा आणि तुम्हाला योग्य मार्ग सापडू लागेल. हे संदेश तुमच्यासाठी सकारात्मक ऊर्जा देणारे आहे, पवित्रता देणारे आहे. तेव्हा पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी या संदेशासोबत प्रवास करणे महत्त्वाचे आहे. तुम्ही जर एकाग्र मनाने हे ऐकत असाल तर तुमच्यासाठी स्वर्गातील आशीर्वादांचा प्रवास अगदी सहज शक्य आहे. ते तुम्हाला मिळवणे अगदी शक्य आहे. पुढील काही मिनिटे तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम करणारे, तुमचा ताण तणाव कमी करणारे आशीर्वाद, देवांकडून सकारात्मक विचार, आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन तुमच्या जीवनातील काही दिशा सकारात्मकतेकडे वळवण्यासाठी जे तुम्हाला हवे आहे, जे तुम्हाला आज अशक्य वाटते ते देवांच्या आशीर्वादाने सहज शक्य होणार आहे. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवल्यास तुला कशाचीही कमतरता भासणार नाही. ते सत्य आहे. हम गया नहीं जिंदा है या अभयवचनावर विश्वास ठेवल्यास देव तुम्हाला साथ देतो, देव तुम्हाला पुढे नेतो आणि तुमच्यासाठी सकारात्मकता पाठवतो. ती स्वीकार करा. हा संदेश शेवटपर्यंत पुढील काही मिनिटे ऐकत रहा. श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझी ऊर्जा प्राप्त करण्यासाठी तुला कुठेही भटकण्याची आवश्यकता नाही किंवा कुठेही अशा ठिकाणी जाण्याची आवश्यकता नाही जे लोक तुझ्यासाठी खूप मोठ्या मोठ्या अशा समस्यांना उभे करू शकतात, जिथे तुला अधिक काळजीत राहावे लागू शकते. म्हणूनच आजचा हा दिव्य संदेश मी तुझ्यासाठी पाठवला आहे. हे शेवटपर्यंत ऐकल्यास तुझ्या मनातील सर्वोच्च प्रश्नाचे उत्तर तुला मिळणार आहे. आणि ऐकत राहा, कारण हे तुझ्यासाठी सर्वोत्तम पर्याय म्हणून मी पाठवलेले उत्तर आहे. जेव्हा तू हे ऐकशील किंवा ऐकण्याचे मनावर घेशील तेव्हा हा संदेश तुझ्या पुढे येईल. तू जर याला पुढे ढकलशील तरी देखील वारंवार तो तुझ्या पुढे येईल, कारण मला तू हे ऐकायला हवेस म्हणूनच हा संदेश तुझ्यासाठी आहे. बाळा, याला वर ढकलू नकोस किंवा दुर्लक्षित करू नकोस. यासाठीच तुझ्यासाठी याचे नियोजन आहे की तुझ्या मनातील ते सुखद परिवर्तन जे काही घडणार आहे ते तुला सुखद अनुभव देणारे काही क्षण या संदेशाच्या माध्यमातून मी तुला सांगू पाहत आहे. जर तुझी ऐकण्याची तयारी असेल तर होय स्वामी, मी ऐकण्यास तत्पर आहे असे टाईप कर. विविध मार्गांनी तुझ्या दिशेने सुख संपन्नता प्रवाहित केल्या जात आहे. आता तुम्ही केलेल्या प्रत्येक कार्यात तुम्हाला यशाने भरणारे आशीर्वाद दिल्या जाणार आहेत. कदाचित तुम्हाला कधीकधी असे वाटते की काही गोष्टींना उशीर झाला आहे, पण तीच खरी योग्य वेळ आहे जेव्हा भगवंत परमेश्वर तुम्हाला काही देऊ करतो जे तुमच्यासाठी योग्य आहे आणि तेच तुम्हाला मिळणार आहे जे तुमच्यासाठी अत्यंत शुभ आणि लाभाने भरलेले आहे. जर तुम्ही हा पवित्र संदेश ऐकत आहात तर तुमच्यावर सकारात्मक परिणाम होतील. तुम्ही सुखद अनुभव घ्याल जो तुम्हाला तुमच्या निरंतर जीवनाला पुढे नेण्यासाठी उपयोगाचा आहे, आनंदाचा आहे आणि तुम्हाला त्या उंचीवर नेतो जिथे तुम्ही ते सकारात्मक स्वीकार करावे. आजही तसेच पवित्र क्षण तुमच्या आयुष्यात आहेत, कारण तुम्ही हा दिव्य पवित्र संदेश एकाग्र मनाने ऐकत आहात. तुमची ऊर्जा पवित्र होईल. तुम्ही सकारात्मक विचार कराल आणि त्या दिशेने पावले टाकाल जिथे देव तुम्हाला ती दिशा दाखवू पाहत आहेत. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल तिथली जागा पवित्र होईल. ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि त्या पवित्र आत्म्यात ते सकारात्मक निर्णय घेण्याची क्षमता जागृत होईल. जर तुम्हीही या संदेशांना पवित्र मानत असाल, स्वामींची ऊर्जा, दैवी शक्ती या प्रत्येक संदेशातून प्रवाहित होत असते आणि ती तुमच्या थेट हृदयात समावित होते. जर तुम्ही हे आशीर्वाद स्वीकार करू पाहत आहात तर आताच होय देवा, तुमची शक्ती, तुमची दैवी शक्ती मी स्वीकार करतो असे टाईप करा. स्वामी माऊलींचा जय जयकार कमेंट्समध्ये करायला विसरू नका. देव तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत आणि तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्हाला पुढे नेवत आणि तुम्ही त्या कार्यांमध्ये मोठे यश प्राप्त करोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree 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 Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. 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 जय जय स्वामी समर्थ.